मी कांचन तुम्हा सर्वांचे आपल्या Magical Sakhi या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. केसात कोंडा होणे ही अगदी सामान्य गोष्ट आहे. आपल्या सर्वांच्याच केसामध्ये थोडासा कोंडा दिसणे ही अगदी नॉर्मल गोष्ट आहे, पण कधी कधी हा कोंडा खूप वाढतो आणि त्यामुळे आपल्याला खूप साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोंड्यामुळे होणाऱ्या समस्या, त्याची कारणे आणि त्यावरचे उपाय हे पाहणार आहोत. सगळ्यात प्रथम आपण बोलूयात की कोंड्यामुळे होणाऱ्या समस्या. तर सगळ्यात पहिली समस्या म्हणजे तुमच्या केसांमध्ये खाज येते, पुरळ येऊ शकते, लालसरपणा येऊ शकतो आणि प्रचंड ड्रायनेस, कोरडेपणा येऊ शकतो. तर ही पहिली समस्या तुम्हाला कोंड्यामुळे होऊ शकते. दुसरी समस्या म्हणजे केस गळणे. हो, केस गळतीची तशी खूप कारणे आहेत, पण dandruff, कोंडा हा त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण असू शकतं. तुमच्या केसातील कोंड्यामुळे तुमचे केस गळू शकतात, कारण कोंड्यामुळे तुमच्या केसातील मुळं, केसांची जी मुळं आहेत ती खूप कमकुवत होतात आणि केस गळू लागतात. त्यानंतर तिसरी समस्या जी आहे ते तुमचे केस जे आहेत ते खूप निस्तेज होतात, खूप कोरडे रुक्ष होऊन ते मध्ये मधून तुटायला लागतात. म्हणजे हेअरफॉल जो असतो तो मुळांपासून न होता मध्येच केस तुटायला लागतात. तर ही समस्या देखील तुम्हाला कोंड्यामुळे होऊ शकते. नंबर चार, तुमच्या चेहऱ्यावर, कपाळावर किंवा खांद्यावर पुरळ किंवा पिंपल्स येऊ शकतात. हो, डोक्यात कोंडा झाल्यानंतर तो कोंडा आपल्या कपाळावर, आपल्या चेहऱ्यावर आणि आपल्या शोल्डरवर देखील पडत असतो आणि त्यामुळे तुम्हाला स्किनचे प्रॉब्लेम देखील होऊ शकतात. तर या झाल्या कोंड्यामुळे होणाऱ्या समस्या. आता कोंड्यावर उपाय सांगण्याआधी हा कोंडा होण्याची कारणे काय आहेत किंवा कोणत्या चुका आहेत ज्या आपण करतो त्यामुळे हा कोंडा होतो हे आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिली चूक म्हणजे केसांना तेल लावण्याची चुकीची पद्धत. बऱ्याचदा केसांना तेल लावलं जातं आणि ते तसंच ठेवून बाहेर गेलं जातं. केसांमध्ये जर तेल ऑइलिंग करून तुम्ही बाहेर गेलात तर बाहेरची सगळी डस्ट, धूळ जी आहे ती तुमच्या स्काल्पला येऊन चिटकणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला कोंड्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. केसांना तेल हे तुम्ही केस धुण्याच्या अगोदर एक ते दोन तास किंवा तीन तास फार फार तर लावून ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला केस धुवून टाकायचे आहे. मात्र हे तेल तसंच ठेवून जर तुम्ही बाहेर गेलात तर तुमच्या केसांवर धूळ चिटकणार आणि मग तुम्हाला कोंड्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. नंबर दोन, केस खूप जास्त वेळा धुणे किंवा खूप कमी वेळा धुणे. आता आठवड्यातून किती वेळा हेअर वॉश करावा, किती वेळा केस धुवावे, तर ज्यांचे स्काल्प जो आहे, ज्यांचा टाळू जो तेलकट आहे त्यांनी आठवड्यातून तीन वेळा केसांना धुवायचं आहे. त्यापेक्षा जर कमी धुतलं गेलं तर त्यांच्या स्काल्पवरचं जे ऑइल असतं ते जास्त तयार होतं आणि तिथे तुम्हाला कोंडा होऊ शकतो. त्याचसोबत ज्यांचा स्काल्प जो आहे तो ड्राय आहे, ज्यांचे केस ड्राय आहेत, त्यांनी खूप जास्त वेळा जर शॅम्पू केला, आठवड्यातून त्यांनी कमीत कमी फक्त पाच सहा दिवसानंतर एकदाच शॅम्पू करायचा आहे ज्यांचे ड्राय स्काल्प आहे त्यांनी. तर त्यांनी जर जास्त म्हणजे एक दिवसाआड किंवा रोज किंवा दोन दिवसाआड असा सारखा सारखा शॅम्पू केला तर त्यांचे स्काल्प जो आधीच ड्राय आहे तो आणखीन ड्राय होणार आहे तिथे आणि मग त्यांना कोंड्याची समस्या तिथे येणार आहे. तर अशा प्रकारे ज्यांची ऑइल ऑइली स्काल्प आहे त्यांनी तीन वेळा आणि ज्यांचा ड्राय स्काल्प आहे त्यांनी चार पाच दिवसातून एकदाच फक्त हेअर वॉश करायचा आहे. आता ड्राय स्काल्प आणि ऑइली स्काल्प कसा ओळखायचा, तर ज्यांची केस धुतल्यानंतर एक दोन दिवसातच तेलकट होतात त्यांनी समजायचं की त्यांचा स्काल्प जो आहे तो ऑइली आहे. आणि ड्राय स्काल्पवाल्यांना तर समजून येतच की चार पाच दिवस जरी त्यांचे केस धुतले नाही तरी ते तेलकट होत नाहीत आणि त्यांचे केस थोडेसे फ्रीझी आणि कोरडे असतात. आणि ज्यांचा ऑइली स्काल्प आहे त्यांची त्यांचे केस बऱ्यापैकी सिल्की आणि सॉफ्ट असे असतात. सो हे झालं दुसरं कारण. त्यानंतर तिसरं कारण जे आहे ते म्हणजे शॅम्पू चुकीच्या पद्धतीने वापरणं. बऱ्याचदा शॅम्पू जो आहे तो हातावर घेतला जातो आणि डायरेक्टली केसांना लावला जातो आणि मग गडबडीमध्ये तो नीट धुतलाही जात नाही आणि तसंच आपण बाहेर येतो आणि त्यामुळे तो जो शॅम्पू आहे तो केसांच्या मुळाला तसाच राहतो आणि मग तिथे कोंड्याची समस्या तुम्हाला येऊ शकते. तर शॅम्पू जो आहे तो कसा वापरायचा, तर शॅम्पू हा कधीही डायरेक्ट घेऊन लावायचा नाही हातामध्ये. अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये तुमचा जो शॅम्पू आहे तो मिक्स करायचा आणि मग त्यानंतर तुमचा स्काल्प जो आहे जो हेअर वॉश करायचा आहे. काही जण जे आहेत तो शॅम्पू मुळां आपली जी मुळं आहेत तिथं स्वच्छ करण्याऐवजी खालच्या केसांना फक्त शॅम्पू लावला जातो आणि जिथे स्काल्प जिथं घाण झाली आहे, जिथे जी स्किन आहे केसांची ती धुतल्या गेली पाहिजे तिथे लावल्याच जात नाही. त्यामुळे ह्या दोन गोष्टी चुकीच्या केल्यामुळे तुमच्या केसांमध्ये कोंडा होतो. हे चुकीच्या पद्धतीने कंडिशनर वापरणं. ज्याप्रमाणे शॅम्पू योग्य पद्धतीने वापरला पाहिजे त्याचसोबत कंडिशनर सुद्धा योग्य पद्धतीने वापरला पाहिजे. कंडिशनर हा खालच्या केसांना आपल्या लावायचा असतो, जे खालचे लांबी असते केसांची तिकडे लावायचा असतो, तो आपल्या स्काल्पला आपल्या त्वचेला लागता कामा नये. पण बरेच जण जो आहेत तो कंडिशनर पूर्ण केसांना लावतात आणि त्यासोबत स्काल्पलाही वरती ला लावतात किंवा तो चुकून लागला जातो आणि जर तो कंडिशनर जो आहे तो आपल्या मुळांना लागला गेला तर तिथे इन्फेक्शन होऊन तुम्हाला dandruff ची समस्या होऊ शकते. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे spray, hair spray, setting spray, serum, gels जे असतात ते लावल्या जातात आणि त्यामुळे देखील तुमच्या स्काल्पला इन्फेक्शन होऊन किंवा फंगल इन्फेक्शन होऊ शकतं किंवा कोंडा होऊ शकतो. तर अशा प्रकारे पाच कारणं जी आहेत ती तुम्ही करणं टाळा. हे जे पाच गोष्टी आहेत त्याची काळजी तुम्ही घ्या आणि ती काळजी जर तुम्ही घेतली तर तुमच्या केसांमध्ये कोंडा होणारच नाही. आता आपण बघूयात यावरचे उपाय. तर उपायामध्ये तीन प्रकारचे उपाय आपल्याला करता येतात. एक आहे डॉक्टरकडे जाऊ शकतो, दुसरं आपण सलोनमध्ये ब्युटी पार्लरमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि तिसरं म्हणजे घरगुती उपाय करू शकतो. सगळ्यात प्रथम आपण डॉक्टरांविषयी बोलूयात. जसे स्किनचे डॉक्टर्स असतात तसे हेअर्सचे देखील हेअर स्पेशलिस्ट असतात, तर तिथे जाऊन तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकता. जेव्हा खूप जास्त प्रॉब्लेम असतो, म्हणजे काहींना काहींचा कोंडा खूप जास्त प्रमाणात वाढून तिथे स्काल्पवर इन्फेक्शन होऊन तिथे खपल्या पडतात आणि त्यांनी घरगुती उपाय करून झालेले आहेत, तर अशा लोकांनी डॉक्टरकडे जाणे कधी पण योग्य. तर डॉक्टर फार काही नाही, तुम्हाला एखादा लोशन देतात आणि एखादा dandruffचा शॅम्पू देतात. जो dandruff तुम्ही जाहिरातींमध्ये पाहता तो नाही, डॉक्टरांकडे वेगळ्या प्रकारचे dandruffचे शॅम्पू जे असतात, लोशन जे असतात ते तुम्हाला दिले जातात आणि मग ते तीन चार महिन्यामध्ये तुम्हाला त्याचा फरक दिसून येतो. त्यासोबत खूप जास्त प्रॉब्लेम असेल तर पोटातून घेण्याचे औषधं देखील ते देतात. आता सेकंड जो उपाय आहे तो म्हणजे तुम्ही सलोनमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेऊ शकता. सलोनमध्ये देखील dandruffची, हेअरफॉलची ट्रीटमेंट केली जाते. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या मशीन्स असतात, त्या वापरून जी ट्रीटमेंट जी आहे ती दिली जाते. तर याच्यामध्ये पण वेगवेगळ्या सलोनमध्ये वेगवेगळी ट्रीटमेंट केली जाते. काही ठिकाणी ऑइलिंग केली जाते, हेअर पॅक लावला जातो, मशीन ट्रीटमेंट दिली जाते. तर तिसरं म्हणजे घरगुती उपाय. तुमच्या किचनमध्ये असणाऱ्या गोष्टी वापरून देखील तुम्ही तुमचा कोंडा जो आहे तो कमी करू शकता किंवा घालवू शकता. डॉक्टरांकडे जायचं म्हटलं किंवा सलोनमध्ये जायचं म्हटलं तर ती गोष्ट थोडीशी खर्चिक असते आणि बरेच जण डॉक्टरांकडे जाण्यासाठी किंवा सलोनमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेण्यासाठी कम्फर्टेबल नसतात. तर अशा वेळी तुम्ही काही घरगुती उपाय करून तुमचा कोंडा कमी करू शकता. जर त्या उपायांनी कोंडा तुमचा कमी नाही झाला तर मग तुम्ही डॉक्टरांची मदत घेऊ शकता. तसे तर केसातील कोंडा दूर करण्यासाठी घरगुती उपाय खूप सारे आहेत, पण त्यातला एक उपाय आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कारण जर सगळे उपाय मी ह्या व्हिडिओमध्ये घेतले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आजचा जो घरगुती उपाय आहे तो मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तो खूप सिंपल आहे, खूप इझी आहे आणि तितकाच तो असरदार देखील आहे.
आता यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम खोबऱ्याचं तेल म्हणजेच नारळाचं तेल लागणार आहे. इथे मी चार चमचे नारळाचं तेल घेतलं आहे. यामध्ये आपल्याला दोन कापराच्या वड्या लागणार आहेत. कापराच्या वड्या इथे मोठ्या आहेत त्यामुळे मी दोन घेतल्या आहेत. तुमच्याकडे असणाऱ्या कापराच्या वड्या छोट्या असतील तर तुम्ही चार वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर या कापराची बारीक पूड करून घ्यायची आहे आपल्याला. अगदी सहज होऊन जाते बारीक ती.
आणि एकदम बारीक करून घ्यायची पूड. पाहू शकता तुम्ही, खूप बारीक पूड अशी तयार झाली आहे आपली. आता ही डायरेक्ट आपण त्या तेलामध्ये टाकायची नाही आहे. थोडं तेल जे आहे ते थोडं कोमट करून घ्यायचं आहे आपण. गरम पाण्यामध्ये देखील तुम्ही वाटी ठेवू शकता. आणि या कोमट तेलामध्ये आता आपण जी ती पूड होती आपली ती टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे व्यवस्थित. तेल कोमट असल्यामुळे हा कापूर जो आहे तो पटकन त्यामध्ये मिक्स होतो. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे लिंबाचा रस. साधारण एक चमचा लिंबाचा रस तुम्ही इथे घ्यायचा आहे आणि तो यामध्ये टाकायचा आहे. आणि लिंबाचा रस टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करायचा आहे चांगल्या प्रकारे. सगळे ज्या गोष्टी आहेत त्या एकजीव करायच्या आहेत. हे जे तेल आहे ते तुम्ही आठवड्यातून तीनदा लावायचं आहे किंवा दोनदा तरी कमीत कमी लावायचं आहे. दोन वॉशमध्येच तुम्हाला फरक दिसून येईल आणि महिनाभरात तुमचा कोंडा जो आहे तो पूर्णपणे निघून जाईल. हे तेल लावून ठेवायचं केसांमध्ये साधारण एक ते दोन तास तुम्ही लावू शकता. खूप कमी वेळ असेल तर अर्धा तास लावलं तरी चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला माइल्ड शॅम्पूनी केस धुवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला साधारण महिन्याभरातच खूप चांगला रिझल्ट मिळेल.
आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. dandruffची आणखीन काही घरगुती उपाय जे आहेत ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी आनंदी राहा.